काय सांगाल हे संपूर्ण प्रकरणाकडे तुमचा काय आरोप आहे?
माझं मागणी आहे, माझ्या पोराचं नाही पाहिजे.
न्याय द्यायला पाहिजे.
बस.
कोणी केले ना
त्यांच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे.
त्यांच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे.
बस.
हा, माझ्या पोराला मारून टाकले तर ते पोलिसांना पण, त्यांना पण शिक्षा द्यायला पाहिजे.
आणि शाळा प्रशासनाचा तो आहेत कोण पुढारी?
एक तर ह्याची अर्थातच एक चौकशी झाली पाहिजे, कारण का हा देश नियम, कायदे आणि संविधानाने चालतो. याचं कारण असं, त्याचा मृत्यू झाला हा भाग वेगळा, पण मला काळजी त्या पोलिसांची आहे. मला पोलिसांचीही काळजी वाटते, कारण का एक आरोपी जर त्याचे दोन्ही हात बांधलेले आहेत तर त्यांनी जाऊन ती बंदूक घेऊन आपल्या पोलिसांवर फायरिंग कसं केलं? त्याच्यामुळे मला विचाराल तर मी फार काळजीत पडले की या राज्यातल्या नागरिकांच्या सुरक्षिततेचा विषय आहेच, पण त्याबरोबर पोलीस सुरक्षितता हाही हा विषय झालाय का या राज्यात? अशी परिस्थिती झाली आहे दुर्दैवाने या राज्यात.
ह्याच्यात मोठी मोठी धेंड इन्व्हॉल्व होती. त्या धेंडांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा बळी गेला असं आमचं स्पष्ट मत आहे. हे सगळं प्रकरणच संशयास्पद आहे. ह्याच्यात मेन जर कोणाची चौकशी झाली पाहिजे तर मुख्याध्यापक जे होते ते आणि ट्रस्टीज. आपटे फरार आहेत, याच्यातच सगळं गुपित आहे. हे सगळं गुपित त्याच्यातच लपलंय की अक्षय शिंदेनाच आपटेबद्दल जास्त माहिती आहे आणि म्हणून केस घ्यायलाही उशीर केला. ते आपटे होते म्हणूनच आता इथपर्यंत वाचलेत. ते कोण कांबळे असते ते म्हणा मारून झोडून पोचवून टाकले असते त्यांना. ते आपटे, ते पण कुठल्या संघटनेचे, बापरे बाप. हे कृत्य केणी केलं होतं हे अक्षय शिंदेलाच माहिती होतं. त्यांनी जरी केलं असतं तरी त्याला ते सत्य मांडण्या सांगावंच लागलं असतं. आणि जर केलेलं नाही तर मग आपटे का फरार आहेत?
बदलापूरचा हरामखोर नराधम ठार झाला, त्याला जागच्या जागी फाशी झाली पाहिजे अशी मागणी करणारे विरोधक आता चौकशीची मागणी करतात. किती दुटप्पीपणा आहे. आपल्या पोलिसांवर एखादा आरोपी हल्ला करत असेल तर काय त्याची आरती करायची? बदलापूरच्या नराधमाचा विरोधकांना इतका पुळका का आलाय की ते नुसते राजकारण करणार आहेत? राजकारण करणाऱ्या सगळ्या विरोधकांना लाज वाटली पाहिजे.
मला वाटतं राजकारण करून एक दुष्टबुद्धीचा बलात्कारी होता आणि त्यांनी पोलिसांवर हमला करण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्याच्याबद्दल सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न करणं, पोलीस ज्या पोलिसांनी आपलं संरक्षण करण्यासाठी जे मेहनत करतात, कष्ट करतात, त्यांना आपण अशा पद्धतीने कठड्यामध्ये उभं करणं, आपण प्रत्यक्षदर्शी नसताना आपल्या कल्पनेचा विलास करत एका बलात्कारी व्यक्तीच्या संदर्भामध्ये सहानुभूती व्यक्त करणं हे खरंच आश्चर्यजनक आहे.